नमस्कार, आपले मानवाधिकार न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अत्यंत महत्वाची बातमी आपल्या समोर येते. एका धाडसी शाळकरी मुलीने अपहरणाचा प्रयत्न उधळून लावलाय. कंपास पेटीतील कर्कटक बनले रक्षक. भिवंडीमध्ये शाळेत जाणाऱ्या एका हुशार व धाडसी मुलीने स्वतःच्या प्रसंगावधानाने व धैर्याने अपहरणाचा प्रयत्न उधळून लावल्याची घटना शांतीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. साईबाबा मंदिराजवळ शाळेसाठी रिक्षामध्ये बसलेली ही विद्यार्थिनी तिच्या हुशारीमुळे आणि धाडसामुळे सध्या सर्वत्र कौतुकाची धनी ठरते आहे. शाळेसाठी रिक्षा पकडलेली ही मुलगी जेव्हा शाळेच्या दिशेने न जाता दुसऱ्याच दिशेने गेली- नेली जात असल्याचे लक्षात येताच तिने प्रका- प्रसंगावधान राखले. रिक्षा चालक आणि त्याच्या साथीदाराने तिला पळवून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र या विद्यार्थिनीने साथीदाराला रिक्षातून ढकलून दिले तर आपल्या दप्तरात ठेवलेली कंपास पेटी उघडली आणि त्यातून एक कर्कटक काढून अपहरण करता रिक्षा चालकावर फेकले. कर्कटकाच्या हल्ल्यामुळे चालक गोंधळून गेला. या संधीचा फायदा घेत विद्यार्थिनीने धावत्या रिक्षेतून स्वतःहून उडी घेतली आणि आपली सुटका करून घेतली. त्यावेळी लोकांकडे धाव मदतीसाठी तिने धाव घेतली, ओरडली. त्याचवेळी स्थानिक नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली आणि तात्काळ मदत पोहोचवण्यात आली. या घटनेनंतर शांतीनगर पोलीस ठाण्यात संबंधित रिक्षाचालक आणि त्याच्या साथीदाराविरोधात अपहरणाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही मुलगी सध्या सुरक्षित असून तिच्या धाडसाचे आणि प्रसंगावधानाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अनेकांनी तिचा या शौर्य पराक्रम समाजातील इतर मुलांसाठी प्रेरणादायी असल्याचं मत व्यक्त केलं आहे.